प्रतीक असलेला महात्मा फुले यांचा फेटा व सावित्री जिजाऊंचा पोशाख देऊन मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार होणार आहे.
क्रांती पुरुष पुरुष पाहिजे, ज्यांनी एक रक्तविहीन सामाजिक क्रांती आपल्या देशात घडवली, त्या क्रांती पुरुषाचा हा सन्मान आहे. हा सन्मान करत असताना राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांचा फेटा ही खरी पुण्याची ओळख आहे, लक्षात घ्या. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक चळवळ स्थापन करून बहुजनाला ज्ञानापासून ज्ञानाच्या प्रवाह चाललेला प्रवाहित केलं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा
श्रीमती स्नेहाताई खेडेकर यांना मी विनंती करते की त्यांनी मानपत्र वाचन करावे.
त्यांचा आभार आहे. आज क्रांती पुरुष म्हणून आदरणीय खेडेकर साहेबांचा आपण या ठिकाणी गौरव करत आहोत. प्रतिनिधी स्वरूपामध्ये मराठा सेवा संघ स्वरूप आहे. क्रांती ही एका दिवसात होत नाही, हे विचाराचं निरंतर चालणारं एक सूत्र स्वरूप अशा प्रकारचं जन आंदोलन आहे.